बौद्ध समाजाचे, बुद्धिस्ट आंबेडकरी समाजाचे, किंबहुना आपण म्हणूया वंचित समाजाचे, उपेक्षित समाजातील, दलित समाजातील, मागासवर्गीय समाजातील एक व्यक्ती या देशाच्या सरन्यायाधीश पदावरती विराजमान होते. म्हणजेच आदरणीय भूषण गवई यांची या देशाच्या सरन्यायाधीश पदावरती विराजमान झाले. आदरणीय भूषण गवई साहेब यांची सरन्यायाधीश पदावरती नियुक्ती झाली, निवड झाली. आणि एक बौद्ध समाजातील, एक दलित उपेक्षित समाजातील व्यक्ती देशाच्या सर्वोच्च पदावरती, सरन्यायाधीश पदावरती विराजमान झाले, तरीसुद्धा तरीसुद्धा जात आणि जातीवाद इथे संपत नाही. आपला माणूस, दलित समाजातील माणूस, बौद्ध समाजातील माणूसाला सरन्यायाधीश पद मिळालं, सरन्यायाधीश पदावरती त्यांची नियुक्ती झाली, तरी सुद्धा त्यांच्याकडे बघण्याची इथली जात आणि ती जातीवाद इथं संपत संपली नाही. जसं आपण म्हणतो भय इथे संपत नाही, तशाच पद्धतीनं जात आणि जातीवाद इथे संपत संपत नाही. आणि म्हणून भग गवई साहेब नवीन सरन्यायाधीश, बावनवे सरन्यायाधीश भूषण, आदरणीय सन्माननीय भूषण गवई साहेब बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणूक घेण्याचा आधि अधिकार निर्णय द्या. बॅलेट पेपरवरती निवडणूक या देशामध्ये लोकशाही पद्धतीनं निवडणूक घेण्याचा निर्णय आणि आदेश द्या, निर्णय द्या, निकाल द्या. निश्चितपणे जातीवाद आणि जाती जाती व्यवस्था इथं नष्ट झाल्याशिवाय राहणार, शिल्लक राहणार नाही. अशाही प्रकारचं इथं अभिवचन देऊ वाटतं, अशाही प्रकारचं या ठिकाणी भूमिका मांडव मांडावशी वाटते. कारण या देशाचे नवीन बावनावे नवीन सरन्यायाधीश भूषण गवई साहेबां सरन्यायाधीश पदाची शपथ घेतल्यानंतर मुंबईच्या दौऱ्यावर प्रथमच आले आणि त्यांनी चैत्यभूमीचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं, दर्शन घेतलं, अभिवादन केलं. आणि हे दौऱ्यावरती आले असताना, मुंबई दौऱ्यावरती आले असताना चैत्यभूमीवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यास गेले असताना एक प्रोटोकॉलचा भाग म्हणून महाराष्ट्र सरकारचा आणि या देशातील अधिकाऱ्यांचा एक प्रोटोकॉलचा भाग म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, मुंबईचे पोलीस आयुक्त आणि किंवा किंबहुना तत्सम अधिकारी त्या कार्यक्रमाला, सरन्यायाधीशांच्या त्या कार्यक्रमाला, दौऱ्याला उपस्थित राहणं गरजेचं आहे. हे सरकारचा आणि अधिकाराच्या प्रशासन शासन प्रशासनाच्या वतीनं तो प्रोटोकॉलचा आणि आणि घटनात्मक कायदेशीर बाब आहे ती. परंतु यापैकी पोलीस महासंचालक, मुंबई पोलीस आयुक्त किंवा राज्याचे मुख्य सचिव किंवा तत्सम अधिकारी या कार्यक्रमात सरन्यायाधीश यांच्या कार्यक्रमाला हजर राहिले नाही, ते गैरहजर राहिले.
आणि यातून महाराष्ट्र शासनाचा, भाजप सरकारचा आणि प्रशासनाचा यातून जातीवाद दिसून येते दिसून येतो. ते खोटे बोलतात. काय म्हणतात की आम्हाला सरन्यायाधीश, नवीन सरन्यायाधीश ये मुंबईला येणार आहे ते माहीतच नाही. अरे असं कसं बाबा? देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती, सरन्यायाधीश जेव्हा एखादा दौरा आखतात तेव्हा त्याची पूर्ण प्रशासनाला, शासनाला त्याची अगोदरच माहिती दिली जाते आणि म्हणून इथले अधिकारी हे खोटे बोलतात. म्हणजेच ही जाणीव ही चूक नाही. सरन्यायाधीश सरन्याय नवीन सरन्यायाधीश गवई साहेबांच्या कार्यक्रमाला, मुंबईच्या दौऱ्याच्या कार्यक्रमाला अधिकारी येथील प्रशासन आणि शासन यातील अधिकारी हे चुकून गैरहजर राहिले नाही तर जाणीवपूर्वक गैरहजर राहिले. म्हणजेच महारा महाराष्ट्रातील भाजप सरकारचा आणि अधिकाऱ्यांचा हा जाणीवपूर्वक, अधिकाऱ्यांनी केलेला हा जाणीवपूर्वक जातीवाद आहे. म्हणून गव भूष नवीन सरन्यायाधीशांच्याकडून एवढी अपेक्षा आहे, गवई साहेब तुम्ही कितीही प्रस्थापितांना, हे आरोप नाही करत मी, तुम्ही कितीही आर एस एस असतील, समरसता मंच असतील, कितीही प्रस्थापितांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, प्रस्थापितांच्या कितीही तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न केला तर इथला प्रस्ताव, इथला जाती व्यवस्था, इथला मनोवादी व्यवस्था, इथली जातीवादी मानसिकता तुम्हाला कधीही जवळ करणार नाही. माणुसकीचं प्रेम तुम्हाला कधीही देणार नाही. तुम्ही सरन्यायाधीश म्हणून जर तुमची नियुक्ती झाली असली तरी तुमच्याकडं पाहण्याची इथं सन्मानाची मानसिकता कधी इथलं भाजप सरकार, मनोवादी सरकार ही कधीही दाखवणार नाही. तुमच्याकडं जातीच्या मानसिकतेनंच पाहिलं जाईल. याच याची जाणीव, याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून एकदा तुमच्याकडे अधिकार आहे आणि म्हणून बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्याचा निर्णय द्या. या देशातील जातीवादी व्यवस्था आणि जातीवाद असणारे, मनोवादी असणारं भाजप सरकार या महाराष्ट्राच्या, देशाच्या राजकारणात दिसणार सुद्धा नाही. एवढी ताकद तुमच्याकडे आहे. तुम्ही ते खंत बोलून दाखवली. काय दाखवली खंत? की मी लोकांना माहिती असावी म्हणून हे देतो आहे की एक नवीन सरन्यायाधीश मुंबई दौऱ्यावर येत असताना राज्याचा मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्त यांनी हजर राहायचं असतं, ते हजर राहिले नाही याचा त्यांनी विचार, हे प्रोटोकॉल पाळला नाही याचा त्यांनी विचार करावा. माझ्या मनात आलं असतं तर मी कलम, संविधानातील कलम एकशे बेचाळीसचा वापर करू शकलो असतो, परंतु त्यांनी तो केला नाही. नवीन सरन्यायाधीश साहेब, गवई साहेब, आम्ही तुम्हाला, तुमच्याकडून आम अपेक्षा आहे खरंच तुम्ही कलम एकशे बेचाळीसचा वापर करायला हवा होता. संविधान आणि लोकशाहीचं रक्षण करण्याचं, या देशात कायदा व सुव्यवस्था ही अबाधित आहे, जिवंत आहे, कायद्याची गोष्ट ह्या देशामध्ये अस्तित्वात आहे हे दाखवण्याची ऐतिहासिक संधी तुम्हाला होती. खरंच कायद्याचं राज्य आहे हे तुमच्या मार्फत ह्या देशातील लोकांना दाखवता आलं असतं. तुम्ही खरंच कलम एकशे बेचाळीसचा वापर करायचा करायला पाहिजे होता. काय कलम एकशे बेचाळीस? कलम एकशे बेचाळीस नुसार न्याय सरन्यायाधीशांना, न्यायपालिकेंना, सुप्रीम कोर्टांना विशेष अधिकार दिले आहेत. त्या अधिकाराचा वापर करून खरं तर बेकायदेशीर आणि ईव्हीएमच्या माध्यमातून लोकांच्या मताची लूट करूनच सत्तेवरती आलेलं महाराष्ट्र सरकार बरखास्त करण्यास बरखास्त करण्याची ऐतिहासिक संधी गवई साहेब तुमच्या हातात होती. तुम्ही एकशे बेचाळीस कलमाचा वापर करायला हवा होता. सरन्यायाधीश गवई साहेब एकशे बेचाळीस या कलमाचा वापर करून हे बेकायदेशीर असलेलं महाराष्ट्र सरकार तुम्ही बरखास्त करू शकला असता. या ऐतिहासिक संधी तुम्ही गमावली. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सांग मानत आहोत की हितले म्हणून जरी आमचा माणूस सरन्यायाधीश पदावर जरी विराजमान झाला तरी त्या व्यक्तीकड, त्या पदाकड इकडं माणसं इथली जी जाती मानसिकता बदलली नाही. म्हणून बौद्ध समाजातील, दलित समाजातील, मागासवर्गीय समाजातील माणूस हा सरन्यायाधीश पदावर विराजमान झाला तरी सुद्धा जात आणि जातीवाद इथं संपत नाही. म्हणून सरन्यायाधीश गवई साहेब तुमचा एकदा बॅलेट पेपरच्या बाजूने निकाल द्या, या देशात जातीवाद शिल्लक राहणार नाही. अशा प्रकारचं लोक कायद्याचं राज्य येऊ द्या. त्या अगोदर महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान न्यायाधीशाचे दौरे झाले, पण ते सर्व ब्राह्मण न्यायाधीश होते. आणि ब्राह्मण सरन्यायाधीश आल्यानंतर इथल्या शासनानं, प्रशासनानं त्यांच्या स्वागतासाठी पायघड्या घातल्या हो. पण एक बौद्ध समाजातील, एक दलित समाजातील नवीन बावनवावी सरन्यायाधीश भूषण कुमार भूषण गवई साहेब शपथ घेतल्यानंतर मुंबईच्या दौऱ्यावर येतात, चैत्यभूमीला अभिवादन करण्यासाठी येतात आणि त्यांचा प्रोटोकॉल म्हणून त्या ठिकाणी राज्याचं प्रशासनाचा एकही अधिकारी अधिकारी तिथं अस्तित्वात हजर राहत नाही. राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, मुंबई पोलीस आयुक्त आणि तत्सम अधिकारी तिथं गैरहजर राहतो. आणि याच्या अगोदर सरन्यायाधीश आले, ते ब्राह्मण होते, त्यांचं मात्र सरसे स्वागत केलं, पायघड्या स्वागत स्वागत. म्हणून हा भाजप सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं, महायुतीच्या सरकारनं आणि शासन आणि प्रशासनानं न्याय सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेबांच्या बाबतीत हा केलेला जाणीवपूर्वक जातीवाद आहे. आणि म्हणून आता तरी या बाबतीतला विचार करावा ना. आमची तुमच्याकडून अपेक्षा आहे, बॅलेट पेपरवर तर निवडणुकीचा निकाल द्या, शिवाय आरक्षण वर्गीकरणाच्या बाबतीत जर तुम्ही निकाल दिला, तुमच्या माध्यमातून दिलाय हो, तुम्ही नाही निकाल दिला, तुम्हाला द्या द्यायला लावलेला आहे, हे बी आम्ही समजतो.
आणि आरक्षण वर्गीकरणाचा निकाल देत असताना एस सी एस टीचं आरक्षण संपुष्ट आणण्याच्या कटकारस्थानाचा तो भाग होता आणि प्रतिवादी नसताना सुद्धा, विषय तुमच्या समोर नसताना सुद्धा आरक्षणामध्ये क्रिमिनल एस सी एस टीला क्रिमिनल लावण्याचं मत व्यक्त केलं. एकदा आरक्षण घेतल्यानंतर परत आरक्षण घेता येणार अशा प्रकारचं मत मत तुमच्या माध्यमातून इथं तुमच्या माध्यमातून मांडलं गेलं. या आरक्षण वर्गीकरणाचा आणि तुम्ही क्रिमिनलच्या बाबतीत जो निर्णय दिलेला आहे, जो मत व्यक्त केला आहे, त्याचा फेरविचार करण्याचा फेरविचार करावा अशाही प्रकारची एक विनंती किंवा अशाही प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आहे. आणखी एक राहून गेलं माझ्याकडून की या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या देशाचे पंतप्रधान समोर असताना खुर्चीवर बसत नाही आणि पंतप्रधान सुद्धा प्रोटोकॉल पाळत नाही. राष्ट्रपती समोर असताना पंतप्रधान खुर्चीवर बसतात नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती उभा राहतात. ह्या कसला प्रोटोकॉल? हा तर घटनात्मक संविधानाचा अपमान आहे, त्या राष्ट्रपती पदाचा अपमान, राष्ट्रपती पदाचा अपमान आहे. आणि तशाच प्रकारचं वर्तन सरन्यायाधीशाची शपथ घेतल्यानंतर मुंबई दौऱ्याला आलेले सरन्यायाधीश गवई साहेबांच्या बाबतीत झालं. हा महाराष्ट्र शासना आणि प्रशासनाने केलेला जाणीवपूर्वक जातीवाद आहे. म्हणून भाजपचे सरकार दलित, उपेक्षित आणि आदिवासी लोकांकडे पाहण्याची भाजपची घाणेरडी जातीवादी मानसिकता यातून दिसून येते. हे सुद्धा दलित, आदिवासी आणि बहुजन समाजाने विसरता कामा नये. आणि सन्माननीय सरन्यायाधीश गवई साहेब, आपण सुद्धा याचा विचार करावा आणि इथून पुढं कायद्याचे राज्य, संविधानाचं कायद्याचं राज्य आणण्याची ऐतिहासिक संधी, या संधीचं आपण सो सोनं करावं अशी पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो.